अनुमिता केमिकल्स कंपनीच्या स्फोटामुळे अनेक निष्पाप नागरिकांचे जीव गेले, कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि शेकडो रहिवासी व व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. इतकी गंभीर घटना घडून वर्षभर उलटून गेले तरी अजूनही नुकसान भरपाई पूर्णपणे मिळालेली नाही. तसेच दोषींवर ठोस कारवाई देखील झालेली नाही. डोंबिवलीतील या प्रदूषण व स्फोट संदर्भात काहीतरी त्वरित योग्य निर्णय डोंबिवलीकरांसाठी घ्यावा. तसेच प्रोबेस कंपनी स्फोट तज्ज्ञ लोकांच्या चौकशी अहवालमधील केलेल्या शिफारशी, सूचना व सल्ले यांची अंमलबजावणी करावी, जेणेकरून भविष्यात असे स्फोट काही प्रमाणात रोखले जाऊ शकतील, अशी विनंती शासनाला करण्यात आली आहे.
स्फोटातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. डोंबिवली स्फोटातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे. धोकादायक कंपनीचे स्थलांतर झालेच पाहिजे. जमीन आमच्या हक्काचे, नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकारणाशी मला काही देणे घेणे नाही, परंतु इतिहासाची पानं चाळली तर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये येथील या आठ गावांच्या भूमिपुत्रांनी जे राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या, परंतु आज सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी आज नऊ वर्ष झाले प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्या दिवशी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी, ही नुकसान भरपाई कोणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना, ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचाच मोबदला दिला नाही, याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या जाहीर बैठकीचा आवा आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही डोंबिवली महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल तर तातडीने त्यांनी जी आर जाहीर करावा आणि या डोंबिवलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदा खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.
असतील एकूण तेरा कामगारांचा त्यामध्ये नाहक बळी गेला. तसेच येथील जे भूमिपुत्र आहेत या भूमिपुत्रांच्या व्यावसायिक मालमत्ता असतील किंवा राहत्या घरांचे अतोनात नुकसान झाले. दुसऱ्या दिवशी स्फोट झाल्यानंतर सर्वपक्षीय युवा मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी आणि नुकसानग्रस्तांनी या साईबाबा मंदिराच्या प्रांगणामध्ये जाहीर बैठक घेतल्यानंतर आणि मागणी केली की शासनाने तातडीने ह्या आस्थापनांचे पंचनामे करण्यात यावे. तातडीने लगेच तहसील कार्यामार्फत तीन दिवसामध्ये या संपूर्ण आस्थापनांचे पंचनामे करण्यात आले. आणि जेव्हा या ठिकाणी जो जेव्हा स्फोट झाला तेव्हा या ठिकाणी माननीय मंत्री महोदय असतील, येथील स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेटी दिल्या आणि आश्वासने दिली की पंचनामे केले जातील, नुकसानग्रस्तांना भरपाई सुद्धा दिली जाईल आणि ज्यांचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला त्यांना सुद्धा काही भरपाई दिली जाईल. शासनाने जे मृत्युमुखी पडले त्या बांधवांना फक्त पाच लाख रुपये देऊन दिले त्यांच्या कुटुंबियांना. मुळात म्हणजे त्यांचा काही दोष नव्हता, त्या कुटुंबाचं शासनाने पुनर्वसन करायला पाहिजे होतं. सरकारी नोकरी नको, परंतु खाजगी नोकरीमध्ये सुद्धा नोकरीमध्ये तरी त्यांनी कायमस्वरूपी स्वरूपी नोकरी द्यायला पाहिजे होती. मुळात ज्या एकोणीसशे साठच्या दशकामध्ये येथील स्थानिक जो भूमिपुत्र आहेत, माणगाव असेल, सोनारपाडा, गोलिवली, आजदे, सांगर्ली, सागाव या आठ गावांच्या येथील शेतकऱ्यांनी आपल्या सुपीक जमिनी नाममात्र दराने शासनाला औद्योगिक धोरणा औद्योगिक क्षेत्रामध्ये आपला विकास करण्यासाठी दिला. परंतु हा मोबदला देताना सुद्धा शासनाने शेतकऱ्यांच्या पानाला तोंडाला पाने पुसली. मोबदला फक्त एकच शंभर मीटरचा एकच पीएपी प्लॉट त्यांना देण्यात आला. पूर्वी असं व्हायचं की सातबारा उतार्यावर घरातील एखादा मोठा काका असेल, मोठा भाऊ असेल, एखादी बहीण असेल, त्यांची दोन नावं असायची. त्यामुळे चार एकरचा जरी जो सातबारा असला तरी त्या शेतकरी बांधवाला फक्त दोनच प्लॉट एमआयडीसी दिले. अशा पद्धतीने या एमआयडीसी मध्ये शेतकरी भूमिपुत्रांना अन्याय झालेला आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे लोकनेते दिबा पाटील साहेब यांनी सिडकोच्या भूमिपुत्रांसाठी आंदोलन केलं आणि मोबदला देऊन सुद्धा ते शासनाने शासनाला अतिरिक्त मोबदला म्हणजे साडेबारा टक्के भूखंड द्यायचं त्यांना कबूल केला आणि तसा कायदा सुद्धा अंमलात आला. अशा पद्धतीने सुद्धा या ठिकाणी येथील भूमिपुत्र मागणी करीत आहेत की ज्या रासायनिक कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, त्यांचे स्थलांतर करण्यात यावे आणि जे मोकळे भूखंड होतील त्या भूखंडामध्ये येथील भूमिपुत्रांना साडेबारा टक्के भूखंड मिळावा ही सुद्धा मागणी या ठिकाणी केली जात आहे. मुळात ज्या शेतकरी भूमिपुत्रांनी ही ही औद्योगिक नगरी बसवताना आपल्या काळीच शासनाला दिला आणि मुळात त्या शेत भूमिपुत्र म्हणजे हा विकासाचा केंद्रबिंदू आहे, या भूमिपुत्राला विकासामध्ये भागीदार बनवला पाहिजे होता, परंतु भागीदार न बनवता केवळ तोंडाला पाणी पुसायची आणि भूमिपुत्रांना येथून नेस्तनाबूत करत असं प्रत्येक सरकारने केलेलं आहे. मी कुठल्याही सरकारचं नाव घेत घेत नाही. स्वातंत्र्य स्वातंत्र्यानंतर प्रत्येक सरकारने हेच केलेलं आहे. भूमिपुत्राला कोणत्या प्रकारचे त्यांनी न्याय दिलेला नाही. या ठिकाणी आम्ही आवर्जून हे सांगणार आहे की गेल्या वर्षी जो अमुदान केमिकल कंपनीमध्ये जो स्फोट झाला होता त्याच्यामध्ये एकूण नऊशे ऐंशी आस्थापनांचा शासनाने पंचनामे केले होते. त्या पंचनाम्याची एकूण रक्कम आहे तेरा कोटी नव्वद लाख, साधारणपणे चौदा कोटी रुपये ही शासनाने तातडीने देण्यात देण्यात यावी ही आम्ही प्राथमिक मागणी करतोय. तसेच जो शासनाने या ठिकाणी आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय असतील, लोकप्रतिनिधी आश्वासन दिली होती की रासायनिक कंपनीचं स्थलांतर केले जाईल आणि या ठिकाणी अभियांत्रिकी कंपनी या ठिकाणी स्थापन केली जाईल, परंतु असं सुद्धा या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे की औद्योगिक डोंबिवली हे आपण सांस्कृतिक नगरी म्हणतो, ही सांस्कृतिक नगरी जर तुम्हाला टिकवायची असेल तर येथील भूमिपुत्रांना तुम्ही न्याय दिला पाहिजे आणि ज्या धोकादायक रासायनिक कंपनी त्यांचे स्थलांतर केले पाहिजे. नाही तर शासनाने जाहीर करावं की भूमिपुत्रांना यापुढे आम्ही कोणत्या प्रकारचा मोबदला देणार नाही. आणि मागणी ही पण शासनाकडे करतो मी की जी जशी डोंबिवली सांस्कृतिक नगरी आहे, जर तुम्हाला सांस्कृतिक नगरी टिकवायची नसेल तर तुम्ही जी आर काढावा आणि ह्या डोंबिवली नगरी तुम्ही रासायनिक नगरी जाहीर करावा, जेणेकरून इथले भूमिपुत्र आणि जे लोक आहेत तिथून निघून जातील. मी या ठिकाणी असलेल्या प्रत्येकाला विनंती करतो, प्रत्येकाने आपली प्रतिक्रिया समोर बसले.